नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत आहे. 9ला 5 कमी आहेत. 9 बजने से पहले हम लोग आ गए हैं लाइव. एक मिनट है, मुझे इतना ठीक से नहीं दिख रहा है इससे तो. हाँ, इसे थोड़ा ठीक दिखता है. मी आज एक FBवर मेसेज टाकलेला आहे. मैसेज मैंने FB पे अपलोड किया तो मुझे 10 बार सोचना पड़ा कि क्या करूँ, क्या करूँ, क्या करूँ, लेकिन मतलब अच्छा नहीं लगा, लेकिन मैंने मैसेज अपलोड किया कि मैं लाइव आ रही हूँ. क्या इतने बड़े तो है ही नहीं, लेकिन बस एक क्या है, करना तो पड़ता है. वॉच टाइम घटते जा रहा है तो लाईव्ह पे आना पड़ा. मित्रांनो, कसे आहात आपण सर्व? माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? कोण कोण आहे लाईव्ह? कोण कोण आहे लाईव्ह कमेंट करा प्लीज. शिवराज, शिवराज. हाय, बोला, कसे आहात आपण? कुठून बोलत आहात?
साईराज, कुठून बोलत आहात आपण? हाय, कशा आहात? लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा लाईव्हला आणि जर नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आमचं गाव नांदेड जिल्ह्यात आहे. नांदेड जिल्ह्यात आहे. आपण कुठून आहात बोला. सायराज, आपण कुठून आहात बोला. लाईक करा लाईव्हला, लाईक करा ना. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे, ओके. पुण्याला पाऊस पडतोय का? SP एक दिवस परिवारासह भीमाशंकर दर्शनसाठी या. ओके, कुठे? आपण कुठून बोलत आहात? नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. हा, पडतोय का पाऊस पुण्याला? इकडे पण परवाच्या दिवशी पाऊस पडला थोडाफार आणि मुंबईला पण पाऊस झाला म्हणा. लाईक करा लाईव्हला. लाईक नाही केलं का? सबस्क्राईब करा नवीन आले असाल तर. पहिल्यांदाच माझ्या चॅनलला जर आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर एक कमेंट करून जा प्लीज.
मग कसं लाईव्ह घेऊ? मला लाईव्हच एकतर कळत नाही कसं घ्यायचे. मी पहिल्यांदाच म्हणजे आता 8 दिवस झाले लाईव्ह येते, नाही तर एवढा दिवस मी लाईव्ह पण नव्हती येत. यूट्यूब चॅनलची खरंच कोणाला जानकारी जर असेल ना, तर मला सांगा प्लीज. मला ह्याच्यातलं काही एवढं कळत नाही. माझ्या लेकीनं हे एक विरंगुळा.